जय हरी विठ्ठल मित्रांनो, तर मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे ऐतिहासिक वास्तुस्थापत्यासाठी प्रसिद्ध अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील पळशी गावामध्ये असलेल्या विठ्ठल मंदिराबद्दल. हे गाव होळकरांचे दिवाण रामजी यादव कांबळे यांचा मुलगा आनंद पळशीकर यांना पानिपतच्या रणसंग्रामात मोठा पराक्रम गाजवल्याबद्दल इनाम मिळालं. मग त्यांनी येथे भुईकोट, वाडा आणि मंदिराची उभारणी केली. ते म्हणजे पळशीचे विठ्ठल राही रखुमाई मंदिर, जे पळशीचे सर्वात मोठे पर्यटन आकर्षण आहे. हे मंदिर भुईकोटाच्या बाहेर म्हणजेच दक्षिण दरवाजाच्या जवळच आहे. मंदिराला सुरेख असे प्रवेशद्वार आणि त्यावर नगारखानाही दिसतो. तसेच मंदिराला चहूबाजूंनी तटबंदी सदृश बांधकामही दिसते. मंदिर नागर शैलीतील असून मंदिराची रचना सभामंडप आणि गाभारा अशी आहे. संपूर्ण दगडात घडवलेल्या या मंदिराच्या भिंतीवर अनेक आकर्षक शिल्पे कोरलेली दिसतात. मंदिराचा सभामंडप हा 18 दगडी आणि नक्षीदार खांबांनी तोलून धरलेला दिसतो. गाभाऱ्याच्या दरवाजाच्या दोनही बाजूंना रिद्धी-सिद्धी सहित गणपती व भैरव मूर्ती आहेत. दरवाजावर 64 योगिनी आहेत. गाभाऱ्यातील विठ्ठलाची मूर्ती शाळीग्राम शिळेत घडवलेली दिसते. विठुरायाच्या दोन्ही बाजूंना राही आणि रखुमाई संगम यांच्या संगमरवरी मूर्ती बसवल्या आहेत. विठ्ठलाच्या मूर्तीच्या प्रभावळीवर भगवान विष्णूचे दशावतार कोरलेले आहेत. डोक्यावर शिवलिंग कोरलेले असून पायाजवळ सवत्स, धेनू, गोपाळ आहेत. ही मूर्ती कृष्णरूपातील विठ्ठलाची आहे असे अभ्यासकांचे मत आहे. मंदिराच्या प्रांगणात उजवीकडे गेल्यावर गरुडध्वज दिसतो. सभामंडपाच्या आतील बाजूस श्रीकृष्ण व गवळणीच्या रसविहाराच्या दगडी मूर्ती आहेत. सभामंडपाच्या मध्यभागी दगडी कासव आहे. मंदिराच्या बाहेर छोटीशी पुष्करणीही दिसते. या पुष्करणीतील उतरण्यासाठी पायऱ्याही केलेल्या दिसतात. यातील देवकोष्टकात शेषशाही विष्णू, गणपती व इतर काही मूर्त्या दिसून.